महाराष्ट्रातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
स्वर्गवासी आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या पाचव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त सर्व पक्षीय नेते आणि नागरिकांचे एकमुखी आवाहन. चाकण येथे स्वर्गवासी आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या पाचव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. सुरेश भाऊंच्या कार्याची आठवण करत अनेकांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. त्यांच्या नेतृत्व गुणामुळे आणि सर्वसामान्यांसाठी त्यांनी केलेल्या कामामुळे खेड तालुक्याच्या कानाकोपऱ्यात त्यांचे योगदान आजही लोकांच्या मनात जिवंत आहे. या प्रसंगी खेड तालुक्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना स्वर्गवासी आमदार सुरेशभाऊ गोरे कृतज्ञता पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यामध्ये आरोग्य सेवा पुरस्कार डॉक्टर अविनाश अरगडे आणि डॉक्टर भरत राऊत, शिक्षणरत्न पुरस्कार दत्तात्रय वारे गुरुजी, कलारत्न पुरस्कार चैतन्य देवडे माऊली आणि पियुष तिवारी, वनश्री पुरस्कार राजन जांभळे, पोलीस सेवा विशेष सन्मान प्रकाश राठोड, सहाय्यक पोलीस निरीक्षक, चाकण वाहतूक विभाग, क्रीडारत्न पुरस्कार आर्यन नितीन वरकड आणि समीक्षा ज्ञानेश्वर डुबे, उद्योगरत्न पुरस्कार चेतन राजूशेठ कर्णावट आणि अभिजित गोरक्षनाथ बारवकर, सहकार भूषण साईबाबा नागरी सहकारी पतसंस्था मर्या चाकण तसेच सेवाभावी संस्था ट्रॅफिक मुक्त चाकण कृती समिती यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी भाऊंच्या आठवणींना उजाळा देताना शिवसेनेचे सचिव रामभाऊ रेपाळे, जुन्नर विधानसभेचे आमदार शरददादा सोनवणे तसेच सर्व पक्षीय नेते आणि नागरिकांनी एकमुखाने आवाहन केले की श्रीमती मनीषाताई सुरेशभाऊ गोरे यांना चाकण नगर परिषदेच्या बिनविरोध नगराध्यक्षपदी निवडून देऊ. हीच आमदार सुरेशभाऊ गोरे यांना खरी श्रद्धांजली ठरेल. हरिभक्त पारायण रोहिणीताई परांजपे यांची कीर्तन सेवा झाली. यावेळी कार्यक्रमाचे वातावरण अत्यंत भावनिक आणि प्रेरणादायी होते. नागरिकांनी भाऊंनी सुरू केलेले विकासाचे कार्य पुढे नेण्याचा संकल्प व्यक्त केला. संपूर्ण कार्यक्रमात भाऊंच्या कार्याचा, त्यांच्या सुसंस्कृत आणि समर्पित नेतृत्वाचा आदरपूर्वक उल्लेख होत राहिला. या प्रसंगी शिवसेना पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे सचिव रामभाऊ रेपाळे, खासदार अमोल कोल्हे, आमदार शरददादा सोनवणे, बापू पठारे, बाबाजी काळे, माननीय आमदार रामभाऊ कांडगे, शिरूर लोकसभा संपर्क प्रमुख विकासदादा रेपाळे, शिवसेना उपनेते इरफानभाई सय्यद, जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख, शरद बुट्टे, देविदास दरेकर, शिवसेना जिल्हा प्रमुख भगवान पोखरकर, अशोक खांडेभराड, खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विजयसिंग शिंदे पाटील, उपसभापती क्रांतिताई सोमवंशी, पंचायत समिती माजी सभापती अंकुश राक्षे, उपसभापती ज्योतिताई आरगडे, भाजपा सरचिटणीस प्रियाताई पवार, खेड शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष देवेंद्र बुट्टे, तसेच हरिभक्त पारायण सुप्रियाताई साठे, नानासाहेब टाकळकर, शांताराम बापू घुमटकर, हिरामण सातकर, सुधीर मुंगसे, शांताराम भोसले, डॉक्टर शैलेश मोहिते, शिवसेना उपजिल्हाप्रमुख प्रकाशदादा वाडेकर, शिवाजी वरपे, तालुका प्रमुख रामदास धनवटे, राजू शेठ जवळेकर, शिवसेना नेता विजयाताई शिंदे, चाकण नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष मंगलाताई गोरे, शेखर घोगरे, उपनगराध्यक्ष राजेंद्र गोरे, तसेच सर्व नगरसेवक तसेच बाजार समितीचे सर्व संचालक, पंचायत समिती खेड, आळंदी आणि चाकण नगरपरिषद, तालुक्यातील सर्व ग्रामपंचायती आणि इतर सर्व संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.